चुनाभट्टी परिसरातील नागरिकांच्या विविध समस्या आणि प्रश्नांवरती आवाज उठवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज मैदान चुनाभट्टी येथून कुर्ला एल विभाग कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला.
चुनाभट्टीचा हा एकशे एकाहत्तर वार्ड आहे. या वार्डामध्ये पाण्याची समस्या, वॉटर मीटर गटर या समस्या, रस्त्याच्या समस्या याच्या संदर्भात आम्ही एल वार्ड येथे सर्व एल वार्ड मध्ये असणारे जेवढे वार्ड येतात त्यांच्यातर्फे जाऊन निवेदन देणार आहे. आणि त्या निवेदनामध्ये आम्ही वॉर्ड ऑफिसरांना वेळ मागितलेली आहे की बाबा ह्या ज्या समस्या आहेत, मच्छराचा त्रास आहे, पाणी साठतंय, लोकांना त्रास होतोय, गटरामध्ये भरपूर सारा कचरा आहे, मिठी नदीचं अं, शुद्धीकरण होत नाही, त्यातला जो गाळ आहे तिथेच टाकला जातो, या सगळ्या समस्या घेऊन आम्ही त्यांना एक पत्र बनवलेलं आहे. ते पत्र फक्त निवेदन जाऊन देणार आहे. आता सध्या आम्हाला त्यांना सांगितलं तर पाहिजे ह्या ह्या समस्या आहेत ह्या वार्डातल्या, आणि कुर्ला विभागामध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्यांना आम्ही त्यांना सुद्धा दाखवतोय की बाबा हे आम्हाला करून द्या, नाही झालं की परत आम्ही त्यांना एकदा अजून निवेदन देऊया.
पावसाळा सुरू होण्यापूर्वी खरं तर या सर्व समस्या सोडवण्यात आल्या होत्या. तरी देखील शासनाचं याकडे दुर्लक्ष आहे.
नाही, शासनाचं दुर्लक्ष आहे, त्याला आपण शासनाला दाखवलं, जर त्यांनी नाही केलं तर मग आम्ही काहीतरी कर-, करता येईल ना त्याच्यावर.
माझं नाव निलेश केवळे, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकशे एकाहत्तरचा वॉर्ड अध्यक्ष आहे. आज आमचे नेते आदरणीय मिलिंदांना कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली हा मोर्चा आम्ही आयोजित केला होता. वॉर्डामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये एकशे एकाहत्तर मध्ये पाण्याचा मोठा प्रश्न आहे. आज तागायत फक्त तिथे पाण्याच्या लाईनी दिसत आहेत, मोठ्या मोठ्या इचेच्याच पाईनी आहेत, पण त्या फक्त शो पुरत्या आहेत. त्याच्यामध्ये पाणी आहे किंवा नाही असा हा प्रश्न सर्व जनतेला इथे पडतो. त्याच्यामुळे पाण्याचा एक आठ आठ दिवस, दहा दहा दिवस आज पाणी येत नाही, हा खूप मोठा एक प्रश्न आहे, हा ज्वलंत प्रश्न आहे. त्याचबरोबर दत्तक वस्तीचा हा खूप मोठा प्रश्न आहे. दत्तक वस्ती तर आहे, दत्तक वस्तीमध्ये काम करणारी लोक तर आहेत, पण अजूनपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये गटारं, नाले हे साफ केले जात नाहीत.
त्याच्यामध्ये वेळेवरती केव्हाही दत्तक वस्ती योजनेवाले येत नाही, त्याच्यामुळे ही एक मोठी गंभीर समस्या आहे. त्यातल्या त्यात फेरीवाले जे आहेत ते फेरीवाले आमचे बंधू आहेत, त्यांच्यामध्ये वारंवार ज्या कारवाया महानगरपालिकेच्या वतीने होत आहेत त्या पालिकेच्या कारवायांना कुठेतरी आळा घालण्यासाठी, कुठेतरी त्यांना थांबवण्यासाठी आज आम्ही निवेदन देण्यासाठी, तेही शांततेच्या मार्गातून आम्ही निवेदन देण्यासाठी आम्ही कुर्ला एल विभागावरती जात आहोत आणि त्यांना आम्ही आमचं निवेदन देणार आहोत आणि आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या त्यांना सांगणार आहोत.
या मोर्चाचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुंबई शहर अध्यक्ष राखी जाधव यांच्या आदेशावरून करण्यात आले होते. याचे नेतृत्व आमदार मिलिंद अण्णा कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष मुन्नाभाई गडकल्ली आणि वॉर्ड क्रमांक एकशे एकाहत्तरचे निलेश कवळे यांच्या उपस्थितीत सदर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात वॉर्डमधील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. पाण्याची टंचाई, अनेक भागात पाणी न येणे, दत्तक वस्तीमध्ये स्वच्छतेचा अभाव, फेरीवाल्यांवरती सातत्याने होणारी कारवाई आणि अतिक्रमण यांसारख्या ज्वलंत प्रश्नांवरती यावेळी तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. यावेळी विभाग निहाय तालुका अध्यक्ष, कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विविध पदाधिकारी तसेच महिला वर्ग व रहिवासी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
या मोर्चाच्या माध्यमातून प्रशासनाचा निषेध करत नागरिकांच्या मूलभूत गरजांकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. आंदोलन शांततेत पार पडले असून मागण्या पूर्ण न झाल्यास लवकरच अधिक तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा आंदोलनकर्त्यांकडून देण्यात आला.
आशिया खंडातला सर्वात श्रीमंत मुंबई महानगरपालिका आणि या मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून शंभर वर्षांपेक्षाही जास्त मुंबईकरांना नागरी सुविधा सेवा पुरवली जात आहे. कुठेतरी प्रशासन जे आहे आज सत्ताधारी पक्षामुळे आपलं हातचं काम जे आहे ते करू शकत नाही, अशा प्रकारची परिस्थिती या मुंबई शहरामध्ये पाहायला मिळत आहे. कसोटी आहे या प्रशासनाला या सत्ताधारी पक्षाच्या समोर काम करणं. आज सर्वसामान्य मुंबईकरांना अपेक्षित असणारं जे काम आहे ते मुंबईकरांपर्यंत सहजरित्या हे प्रशासन पोहोचवू शकत नाही. याचं कारण आहे सत्ताधारी पक्ष. या मुंबई शहराला गेले तीन वर्ष नगरसेवक नाही. या मुंबई शहरामध्ये तो सभागृह मुंबई महानगरपालिकेचा नसल्या कारणास्तव मुंबईकरांचा आवाज उचवला उठवणारा प्रतिनिधी त्या ठिकाणी नसल्यामुळे आज ही परिस्थिती उद्भवलेली आहे. प्रशासन जे आहे या सत्ताधारी पक्षामुळे बेजबाबदार झालेलं आहे. कुठेही काही अकाउंटेबिलिटी नसल्यामुळे हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आज पाण्याचा प्रश्न इतका ऐरणीवरती या एल वॉर्ड मध्ये आलेला आहे. रात्री दीड वाजता दोन वाजता पाणी येतं आणि अर्धा तासच पाणी असतं. अशा परिस्थितीमध्ये महिलांची देखील त्या ठिकाणी खूप निराशा झालेली आहे. अशा पद्धतीने हे हे सगळे प्रश्न असताना जर बेजबाबदार प्रशासन असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे आम्ही सर्व प्रतिनिधी लोकांच्या हितामध्ये रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. हे आवाज जो आहे हा प्रशासनापर्यंत प्रथम आम्ही पोहोचवण्याचा आज प्रयत्न केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
आज तुम्ही अनेक मागण्या केलेल्या आहेत, मागण्या मान्य नाही.
बघा, प्रशासन जे आहे त्यांनी त्यांचा हात हातचं काम करणं हे अपेक्षित आहे. सत्ताधारी पक्षाच्या मर्जीचं काम करण्यामध्ये जर हे धुंद झाले तर हे आमचं दुर्भाग्य राहणार आणि मग यांचं डोकं ठिकाणावर आणण्याच्यासाठी आम्हाला त्यांच्या समोर यावं लागणार. लोकशाहीच्या मार्गाने पहिलं त्यांना सांगून बघू आणि लोकशाहीच्या मार्गाने त्यांना निवेदन देऊन शिष्टमंडळाच्या माध्यमातून पत्राच्या माध्यमातून सांगून जर ते काम करत नसेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यांना वेगळ्या पद्धतीने पण उत्तर देण्याच्या तयारीत आहे. या या मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न आहे. या मतदारसंघामध्ये आज मिठी नदीच्या माध्यमातून जो गाळ काढण्याचं काम चाललेलं आहे त्याच्या लगत असणारा जो काय परिसर आहे त्याची गैरसोय मोठ्या प्रमाणामध्ये आहे. या एल वॉर्डच्या हद्दीमध्ये दाटीवाटीने असणारे जे झोपडपट्टे आहेत त्या झोपडपट्ट्यांमध्ये नागरी सुविधेची कामं आहेत, आरोग्याचा प्रश्न आहे, शिक्षण शिक्षणाचा प्रश्न त्या ठिकाणी आहे, मोठे मोठे रस्ते आहे पण रस्त्याची दुरावस्था आहे. हे सगळं नागरिकांना गैरसोय करणारी ह्या सगळ्या विषय आहेत. कुठेतरी प्रशासन जे आहे त्या हतबल झालेल्या सत्ताधारी पक्षाच्या समोर हे एल वॉर्ड मध्ये आल्यावर पाहायला मिळतं.
आज प्रत्येक वॉर्डनिहाय आज जो मोर्चा आयोजित केला गेला होता, आज आमचे मुंबई अध्यक्ष राखीताई जाधव यांनी एक निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाच्या द्वारे प्रत्येक वॉर्डाचे प्रत्येक विभागनिहाय आज जे काही प्रश्न होते ते प्रश्न उपस्थित केलेले आहेत. या प्रश्नांना जर इथून पुढे जर त्यांनी न्याय दिला नाही आणि जर समजा हे प्रशासन ह्या सत्ताधारीच्या सेवेमध्ये मशगूल जर असेल तर येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन केलं जाईल, हे ताईने आत्ताच स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यामध्ये पाण्याची समस्या आहे, त्याच्यानंतर मिठी नगर मिठी नदी लगतचे जो काही परिसर आहे त्याच्यात गाळ जो उपसला जातोय त्या गाळामुळे तिथे बाजूला जे राहणारे लोक आहेत त्या लोकांना जो त्रास होत आहे, त्याच्यानंतर अतिक्रमणा कारणामुळे जे काही पाण्याचा जो निचरा व्हायला पाहिजे तो पाण्याचा निचरा व्यवस्थित पद्धतीने होत नाहीये, दत्तक वस्ती योजना व्यवस्थित काम करत नाहीये. त्याच्यानंतर प्रत्येक ठिकाणी वॉर्डाला नगरसेवक नसल्या कारणामुळे तो नगरसेवक जो आहे तो ऑलरेडी त्या प्रशासनामध्ये मशगूल आहे. त्याच्यामुळे जेवढेही सामाजिक जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न ऐरणीवर आलेले आहेत. त्या निमित्ताने आम्ही हे आंदोलन.
काय आज मुंबईमध्ये जर चोवीस वॉर्डमध्ये प्रत्येक ठिकाणी भेटली तर अशा समस्या आहेत. आदरणीय पवार साहेबांच्या सूचनेनुसार मुंबई अध्यक्ष आमच्या राखीताई त्यांनी मिलिंद अण्णा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही या वॉर्डमध्ये सर्व समस्या नागरिकांच्या ज्या सुविधा आहेत, ज्यांच्या घरगुती प्रश्न आहेत ते सर्व एकत्र जमा करून आज मोठ्या संख्येने आम्ही सर्व हा मोर्चा इथं घेऊन आलो. यामध्ये प्राधान्य असं होतं की आज दोन हजार बावीस ला नगरसेवक नसल्यामुळे गटरांची नाल्यांची सुविधा इतकी बेकार दुरवस्था झालेली आहे की त्या घुशी लागून ते सांडपाणी लोकांच्या घरामध्ये जात आहे आणि त्यामध्ये त्यांना जेवण करावं लागतंय. सर्वात बिकट समस्या या विभागामध्ये बघितलं जातं तर पाण्याची समस्या आहे. ती पाणी लोकांना दोन अडीच तीन वाजता येत आहे, ते पण फक्त पंचवीस ते तीस मिनिटासाठी येत आहे आणि त्यासाठी आज माझी माय भगिनी जागी जातीये आणि ती ज्यावेळी जागी राहतीये तर त्यावर तिचं आरोग्य दुष्परिणाम होतात आणि त्यामुळे आरोग्य खराब होऊन जात आहे. आज काही भागामध्ये असं झालंय की पाणी येतच नाही, पण बीएमसीने बिल मात्र भरमसाठ दिलं गेलेलं आहे. तर ते पाणी नसताना बिल कुठं येतं यांचं? आज मीठा नदी परिसर जर घेतला लागून आहे, पलीकडे साईडनी त्यामध्ये भरणी केली जाते, त्याचा दाब पूर्णपणे झोपडपट्टी परिसर वाढून तो पूरग्रस्त परिस्थिती निर्माण होतीये. नाल्यामध्ये पूर्ण चिखलाचं प्रमाण वाढल्यामुळे पाऊस आला ते पाणी एलबीएस रोडवर थांबलं तर रोड तुंबला जातो. आज एलबीएस रोडला तुम्ही जाताना पाणी केली तर डबल टिबल टिबल गाड्या पार्किंग मध्ये राहतात आणि पूर्ण मातीचं साम्राज्य आहे. थोडा जरी पाऊस पडला तर ऑइल आणि पाणी माती यामध्ये बाईक स्लिप होतात, त्यामध्ये दोन ते तीन जणांचे अपघाती निधन झालेलं आहे. आणि गार्डन मध्ये तुम्ही आज एलबीएस रोडला कुर्ला गार्डन आहे त्या परिसरामध्ये जाऊन जर पाहणी केली तर तीन असे दरवाजे काढून ठेवले, मोकळे बांधून ठेवले. तिथल्या कुठे लेडीजला काही छेडछाड झाली किंवा कुठं अघटित प्रकारचा तिचा दुर्दैवाने घडला तर त्यावेळेस काय आम्ही राजकीय पक्ष म्हणून झेंडे घ्यायचे, पण ज्या व्यक्तीवर ते प्रसंग घडलेला असतो त्याला ते तर येतच नाही भरून. तर अशा आत्ताच बीएमसीने लक्ष द्यावं, त्याकडे कोणतेही दुर्लक्ष न करू. सर्वसामान्य गोरगरीब जनता कुर्ल्यामध्ये राहते, सर्व झोपडपट्टीवासी आहे, पण त्यांच्या सुविधा त्यांच्या सुविधा त्यांच्या हक्काच्या त्या त्यांना भेटल्याच पाहिजे, हा आमचा एक मुद्दा आहे. आणि त्या हिशोबाने आम्ही आज मिलिंद अण्णा कांबळे साहेब असतील, आमच्या राखीताई असतील, जयंत पाटील साहेब असतील आणि पवार साहेब सूचनेने आम्ही हा मोठ्या प्रमाणात मोर्चा.